Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुरू होत आहे अपेक्स अकॅडमी विटा. JEE, NEET, MHT CETची तयारी करा नामांकित आदर्श शैक्षणिक संकुलच्या अपेक्स अकॅडमी विटामधून. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज व अत्याधुनिक ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसरण सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क 8485869675.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. विजापूर गुहागर महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. विटा शहरातच हा महामार्ग मधोमध खचून मोठं भगदाड पडलंय. खानापूर रस्त्यावर डिलक्स सर्व्हिसिंग सेंटर समोर हे मोठं भगदाड पडलंय. या रस्त्यावरून जाताना एखादी चारचाकी जमीनदोस्त होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हा रस्ता बंद करून रस्त्याची दुरुस्ती करणे गरजेचे आहे.
गुहागर विजापूर हा महामार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनल्याचे चित्र समोर आले असून विट्यातून खानापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणि विटा शहरातील प्रमुख भागातील डिलक्स सर्व्हिसिंग सेंटरसमोर रस्त्यात मधोमध अचानक मोठे भगदाड पडल्याने खळबळ उडाली आहे. सदर रस्त्यावर उभे राहून पाहिले असता एखादा किरकोळ खड्डा पडल्याचे दिसून येत आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र परिस्थिती फार गंभीर असल्याचे दिसून येत आहे. रस्त्याच्या मधोमध पडलेल्या या खड्ड्याच्या आतील पूर्ण भाग ढासळला असून या शेजारून जाताना एखादे वाहन कधीही या खड्ड्यात जमीनदोस्त होऊ शकते अशी परिस्थिती दिसून येत आहे. परिणामी मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. आपण जिओ मराठीच्या माध्यमातून रस्त्यात मधोमध पडलेल्या या छोट्या दिसणाऱ्या खड्ड्याची अवस्था पाहू शकतो. आतून पूर्ण पोखरलेल्या या रस्त्याची ही गंभीर दृश्ये पाहिली तर हा रस्ता तातडीने बंद करण्याची गरज दिसून येत आहे. प्रशासनाला याची माहिती देण्यात आली असल्याचे आसपासच्या नागरिकांनी सांगितले, परंतु झोपलेले प्रशासन अजून जागे झालेले दिसत नाही. एखादी मोठी दुर्घटना होऊन प्रवाशांचा जीव गेल्यावर प्रशासन जागे होईल अशी चर्चा आहे. त्यामुळे आसपासच्या नागरिकांनी दगड आणि अन्य किरकोळ उपाय करून वाहनधारकांना सतर्क ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु सायंकाळनंतर रस्त्यातील हे दगड आणि खड्डा न दिसल्यास मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हा रस्ता बंद करून दुरुस्ती करण्याची गरज निर्माण झाली आहे.
तर तो रस्त्याला छोटा वरून छोटाच दिसतो बोगदा, पण आतून खालून लय मोठा आहे. जर गाडी वगैरे जर गेली तर ती पूर्ण खड्ड्यातच जाईल, असा मोठा बोगदा आहे तो.
तरी त्या दखल घेऊन ती काम सुरळीत करावं.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या पाल्याचे भविष्य करा अधिक भक्कम. विट्यातील Doctor DY. Patil Public School CBSE कडून गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नर्सरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीमध्ये तब्बल 10% आणि पुस्तकावर 20 टक्क्यांची मोठी सवलत. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, NTSE, MTSE, NSSE स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी, IIT, JEE, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, 50,000 स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. तर मग आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.